महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या भेटी घेणार आहोत काँग्रेस कार्यकर्ते काहीसे नाराज आहेत ती नाराजी दूर होईल तुमच्या या प्रचारातून तुमच्या या सगळ्यातून असं म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्रातच आम्ही महाविकास आघाडीच्या प्रचाराला लागलेला आहोत अठ्ठेचाळीस जागांवर आम्ही हे पाहत नाही उमेदवार शिवसेनेचा आहे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे की उमेदवार काँग्रेस पक्षाचा आहे आमच्यासाठी प्रत्येक उमेदवार शिवसेनेचा आहे हा महाविकास आघाडीचा इंडिया आघाडीचा आहे माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलाय माननीय साहेबांनी महाराष्ट्र पिंजून काढला काँग्रेसचे नेते ठिकठिकाणी जात आहेत निवडणुकीचा पहिला टप्पा हा सुरू झालेला आहे विदर्भात दुसऱ्या टप्प्याला आता सुरुवात होईल त्याच्यामुळे वेळ न जवळता आपण मतदारांमध्ये जायला हवं महाविकास आघाडीचं वातावरण या राज्यामध्ये अक्षरशः झंझावात असावा त्या पद्धतीचा मला दिसत आहे त्याला एक अंडरकरंट म्हणतो की आता बदल करायचाच अशा मानसिकतेमध्ये लोक आहेत महाराष्ट्रात कोणी कितीही दरकाळ्या फोडल्या तरी महाविकास आघाडीला कोणी रोखू शकत नाही आता विषय आहे सांगलीचा सांगलीमध्ये आमचे उमेदवार चंद्रहार पाटील हे म्हणजे फार आधीच प्रचाराला लागलेले मिरजेमध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची प्रचंड सभा झाली लवकरच तिथे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरेही जाणार आहेत आज उद्या आणि परवा तीन दिवस मी त्या भागामध्ये आहे तिथून मी हाते जाईन आणि संपूर्ण तो परिसर जो आहे तिथे शिवसैनिक असतील काँग्रेस राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील त्यांच्याशी बैठका घेऊन त्यांना कामाला लावणं त्यांच्या अडीअडचणी समजून घेणं यासाठी प्रामुख्याने मी त्या भागात जातो विश्वजित कदम विशाल पाटील यांची भेट घेणार आहात कारण ते सध्या तरी मुंबईत आहेत मात्र जर सांगलीत असतील तर त्यांची भेट घेणार आहात हे काही त्यांचं म्हणणं आहे किंवा त्यांचा जी नाराजी मी त्यांच्या भावनेशी सहमत आहे की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात जेव्हा आघाडी असते तेव्हा तो, तो मतदारसंघ आपल्यासाठी सुटा सुटावा अशी कार्यकर्त्यांची एक इच्छा मनोमन असते आता रामटेक हा परंपरेनं आमचा मतदारसंघ आहे आमच्याही कार्यकर्त्यांना वाटत होतं की तो मतदारसंघ शिवसेनेकडेच राहावा त्यासाठी त्यांचा हट्ट होता पण आम्ही त्यांची समजूत काढली तो मतदारसंघ काँग्रेस छत्रपती शाहू महाराजांसाठी कोल्हापूरचा मतदारसंघ आम्ही काँग्रेसला सोडला तिथे आमच्या कार्यकर्त्यांचा हट्ट होता की तिथे मशाल चिन्हावरच निवडणूक लढली जावी आम्ही तिथेही कार्यकर्त्यांची समजूत काढली तसेच अमरावती आहे अशा अनेक भाग आहेत आघाडीमध्ये आपण जेव्हा काम करतो तेव्हा अशा प्रकारे कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन दुखावलेल्या कार्यकर्त्यांची समजूत काढायची असते आणि मला खात्री आहे काँग्रेसचं नेतृत्व सांगलीतलं आणि राज्यातलं हे जर कोणी नाराज असतील त्या भागात तर ते त्यांची समजूत काढणे त्यांचं कर्तव्य आहे काल तुम्ही एक पर्यायचा प्रतिक्रिया त्यांना काल उल्लेख केला सकाळी त्या संदर्भात काँग्रेस पॉझिटिव्ह आहे कि ते पहा की सांगलीत अनेक मतदारसंघामध्ये जेव्हा आम्ही चर्चेला बसतो तेव्हा एखादा मतदारसंघ काँग्रेसकडे जातो राष्ट्रवादीकडे जातो आमच्याकडे तेव्हा आम्ही दुसरा पर्याय सुचवतो हो सांगलीच्या बाबतीमध्ये नक्कीच आम्ही काँग्रेसशी काही पर्यायासंदर्भात चर्चा केली माननीय उद्धवजी असतील शरद पवार असतील या सगळ्या नेत्या संदर्भात एक सकारात्मक असं धोरण भूमिका घेतलेली आहे पण लोकसभा निवडणूक जी आहे सांगलीत शिवसेनाच लढणार पॉझिटिव्ह आहे पाहू ना आता पॉझिटिव्ह असायला पाहिजे प्रधानमंत्री कोणाला करायचा आमची प्रत्येक जागा ही पर्याय ना शेवटी पुढे काँग्रेसच्या नेतृत्वालाच पाठिंबा देण्यासाठी उभी राहील ना त्याच्यामुळे महाराष्ट्रात किमान पस्तीस प्लस जागा जिंकण्याचं जे, जे मिशन आमचं आहे त्यासाठी प्रत्येकानं एकमेकांचा एकमेकांना हातभार लावला माहितीत अनेकांना धनुष्यवान मिळाला नाही आहे त्यामुळे नक्कीच भावना गोळी असतील अनेकांना धनुष्यवान आखरी मिळाला नाही आज जो सामन्यात त्या विषयावरती अग्रलेख आहे भारतीय जनता पक्षानं म्हणजे विशेषतः मोदी शहानी जादू केली अघोरी जादू केली ती अघोरी जादू या अर्थानं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या धनुष्यबाणा ज्या धनुष्यवाणावर बाळासाहेबांची श्रद्धा होती ज्या महाराष्ट्राची श्रद्धा होती तो धनुष्यवाण महाराष्ट्रातून गायब करण्याचं अघोरी कृत्य अघोरी जादू ही मोदी शहांच्या भारतीय जनता पक्षाने केलेली आहे किमान चाळीस वर्ष हा धनुष्यवाण महाराष्ट्राच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला होता धनुष्यबाण म्हणजे बाळासाहेब ठाकरे धनुष्यबाण म्हणजे शिवसेना पण ज्यांनी ती शिवसेना आमचीच खरी शिवसेना आणि आमचा धनुष्यबाण म्हणून इलेक्शन कमिशन आणि विधानसभा अध्यक्षांच्या बेमान निर्णयामुळे त्यांनी तांडव केलं नाचले आम्हीच खरे आम्हीच खरे त्यांना त्यांचा धनुष्यबाण अनेक मतदारसंघात वाचवता आला नाही कारण ते खोटे आहेत त्यांच्यात हिंमत नाही बरं का त्यांनी धनुष्यबाण चोरला त्यांनी शिवसेना चोरली आणि तो चोरीचा माल भारतीय जनता पक्षानं चोरला लाटला त्याच्यामुळे महाराष्ट्राची जनता यांना जाब विचारली अर्थात आम्हाला दुःख आहे की धनुष्यबाण अशा प्रकारे अदृश्य करण्याचा प्रयत्न झाला हे स्वप्न भारतीय जनता पक्षाचं होतं अनेक वर्षापासून की शिवसेना आणि धनुष्यबाण महाराष्ट्राच्या राजकीय शिरीजावरून नष्ट करायचे आणि त्याला हे चाळीस खोकेवाले बळी पडले पण तरी आम्ही सगळे शिवसैनिक ठामपणे उभे आहोत मशाल चिन्ह घेऊन आणि शिवसेना हे नाव घेऊन कामाख्या देवींचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे मग कामाख्या देवीच्या पायाशी रेडे कापले त्या रेड्यांकडे काय प्रार्थना केली का धनुष्यवान अदृश्य व्हावा म्हणून कामाख्या देवीकडे जाऊन किती रेडे कापले कापले ना मग तिथे हीच प्रार्थना केली आमचा धनुष्यबाण जाऊ द्या आमची शिवसेना नष्ट होऊ द्या ती प्रार्थना कोणी भाजपने केली की या मिंदे गटानं केली तुम्हाला इतिहास माफ करणार नाही तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचं धनुष्यबाण नष्ट केलं उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून चाचपणी सुरू आहे संजय निरुपम हे मिंदे गटात प्रवेश करू शकतात त्यांना उमेदवारी मिळू शकते शरद पोहोशे सचिन पेळगावकर यांच्या कोणी निवडणुकीला कुठे उभं राहायचं गटाकडून कोणत्या गटा तटाकडून हा त्यांचा प्रश्न आहे पण मी खात्रीनं सांगतो उत्तर पश्चिम हा परंपरेनं शिवसेनेला मानणारा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार अमोल कीर्तिकर हे प्रचंड बहुमताने निवडून येतील अजिबात नाही उलट सोपी जाईल आम्हाला महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी लढत आहे प्रत्येक ठिकाणी संघर्ष करावा लागेल पण अंतिम विजय हा सत्याचा मशालीचा आणि शिवसेनेचा होईल याच्याविषयी इथे महाराष्ट्राने सभी सीटे आहे अडताली वो तो महाविकास आघाड़ी की है किसी एक पार्टी की नहीं मानती ये है शिवसेना है कांग्रेस है राष्ट्रवादी है शिवसेना का नजरिया स्पष्ट है सभी सीटें हमको जीतनी है चाहे कांग्रेस के पास हो चाहे एनसीपी के पास हो सांगली शिवसेना के पास है कुछ लोग नाराज हो सकते हैं जैसे कि अब रामटेक है शिवसेना का परंपरागत गढ़ रहा वो कांग्रेस के पास चली गई सीट तो हमारे कार्यकर्ता वहां नाराज हो गए हमने उनको तो समझाया कि आघाड़ी की राजनीति में ये होता है अमरावती कोल्हापुर ये हमारी सिटी थी फिर भी हमने कार्यकर्ताओं को समझाया है अगर सांगली में कांग्रेस के कुछ लोग नाराज है तो उनको मनाने की जिम्मेदारी कांग्रेस के शीर्ष नेतृत्व की है और मैं जब जाऊंगा तो सबसे बात करूंगा सबसे मिलूंगा सबके साथ बैठक करूंगा और सांगली की सीढ़ी हम महाविकास आघाड़ी की तरफ से जीतने की पूरी कोशिश करेंगे इलेक्शन के जो है डेट डिक्लेयर होने के बाद प्रधानमंत्री चंद्रपुर दौरे पे गए उसके बाद 14 तारीख को और एक दौरा था तो कैंसिल होने का पॉजिटिव है कि चलिए लगातार प्रधानमंत्री को आप प्रधानमंत्री मत कहिए वो तो कार्यवाहक प्रधानमंत्री फिर भी वो कार्यवाहक प्रधानमंत्री पूरा सरकारी तामझाम लेकर महाराष्ट्र में आते सरकारी विमान सरकारी हेलीकॉप्टर सब कुछ सरकार की यंत्रणा है क्या कोड ऑफ कंडक्ट जो हमारे ऊपर लादी जाती है चुनाव की तरफ से क्या देश के प्रधानमंत्री को नहीं है कार्यवाहक प्रधानमंत्री को देश के गृहमंत्री को नहीं है उनसे कौन पैसा वसूल करेगा उनके ऊपर एक्शन क्यों नहीं होती प्रधानमंत्री तो जब चुनाव डिक्लेयर होती है तारीख तो प्रधानमंत्री नहीं होते सभी सरकारी यंत्रणा और संसाधनों का त्याग करके चुनाव प्रचार में उतरना चाहिए लेकिन भ्रष्टाचार की या ऐसी एक मिसाल है हमारे देश में तो कुछ भी कर लेते हैं हम देख लेंगे तो मुख्यमंत्री में भाषण जहाँ पे उनका भाषण है भाषण में कई तो बार जो है प्रधानमंत्री और जो केंद्रीय गृह मंत्री है उनके नाम का जिक्र हुआ उनके जो काम है वो जित हुआ लेकिन व्यवस्थाओं की जो समस्या है वो मुख्यमंत्री कुछ भी कहे ने हाँ मुख्यमंत्री अगर शिवसेना को अपने आप को शिवसेना का मुख्यमंत्री अगर किसी का एजेंट कहता है एजेंट तो ये अपने आप को बाला ठाकरे का शिवसेनिक जो कहता है वो बाला ठाकरे जी का अपमान कर रहा है वो महाराष्ट्र का अपमान कर रहा है और ऐसे एजेंट को महाराष्ट्र कभी माफ नहीं करेगा चलेगा मेरे बात ऐसी है कि धनुष्य बाण के ऊपर महाराष्ट्र के सरदार है बाला ठाकरे ने अपने पार्टी के लिए बाण सुना और पूर्वक लोगों ने उनको स्वीकार किया आज बीजेपी के साथ जो शिवसेना का एक गुट है इतना शिंदे वाला तो बहुत से जगह से धनुष्यवान गायब कर दिया है बीजेपी बहुत से जगह से खास करके कोकण में नासिक में जो गढ़ रहे शिवसेना के वहाँ बीजेपी ने ही गायब कर दिया और ये हमारे एजेंट है आपने कहा कि एजेंट है ये प्रधानमंत्री और एजेंट देखते रह गए आपने कहा ना हमारी शिवसेना है वो असली है धनुष बाण हमारा है हम असली है तो आप अपने धनुष बाण को नहीं बचा पा रहे हो बीजेपी बी के सामने ये कौन सा असली नकली के खेल है